आमदार प्रशांत बंब यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल व्यापारी असोसिएशनच्या वतीने अभिनंदन. नुकताच आमदार प्रशांत बंब यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाल्याबद्दल व्यापारी असोसिएशनच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे. गोदाम गल्ली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रीतम बंब, उपाध्यक्ष शैलेश ठोळे, खजिनदार देवेश शेठ बजाज, श्याम उपाध्याय, नीरज कासलीवाल, मार्गदर्शक संतोषजी गंगवाल, दिलीप कुमार बजाज, ॲडव्होकेट अनुपजी ठोळे, देवीचंदजी बंब, पवन अग्रवाल, आर के ठोळे, राजू काका गंगवाल, मुकुंद जाधव, अनिल दीक्षित, सनी आव्हाड, दीपक भसाळे, शेखर अजमेरे, संदीप अजमेरे, दिनेश संत, संजू शेठ कानडे, रोडे शेठ, सर्व व्यापारी असोसिएशनने या पुरस्काराबद्दल आमदार प्रशांत बंब यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रशांत बंब यांचे बालपण हे गोदाम गल्ली, कोपरगाव येथे झाले आहे.